बुलढाणा जिल्ह्यातील रायपूर गावाच्या हद्दीत राष्ट्रीय महामार्गावर तात्काळ रबरचे गतिरोधक बसवण्याची मागणी एकता ग्रुप रायपूरतर्फे जिल्हाधिकारी तसेच सुरक्षा रक्षा समितीकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी एकता ग्रुपचे अध्यक्ष मोहम्मद फयाज मोहम्मद एजाज यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळ उपस्थित होते. मागणी मान्य न झाल्यास उपोषण करण्याचा इशारा देखील देण्यात आला. रायपूर गाव हे हातणी ते दुधा राष्ट्रीय महामार्गावर वसलेले असून या रस्त्यावरून सैलानी बाबा तीर्थक्षेत्राकडे जाणारी वाहनांची मोठी रहदारी असते. गावाच्या हद्दीत जिजाऊ इंग्लिश स्कूल, प्राथमिक आरोग्य केंद्र, पोलीस स्टेशन, शिवाजी हायस्कूल, आठवडी बाजार, उर्दू शाळा, पशुवैद्यकीय दवाखाना, कोचिंग क्लासेस, पेट्रोल पंप व व्यापारी प्रतिष्ठाने असल्यामुळे नेहमीच नागरिकांची मोठी वर्दळ असते. विशेष म्हणजे दररोज संध्याकाळी 4 ते 8 या वेळेत भाजीपाला मंडईतून येणारी पिकअप, आयशर यासारखी वाहने भरधाव वेगाने धावत असतात. त्यामुळे अपघाताचा धोका कायम निर्माण होतो. याआधीही अशा वाहनांमुळे गंभीर अपघात झाले असून काहींना प्राण गमवावे लागले आहेत, तर काही जण कायमचे जखमी झाले आहेत. अपघातांचे प्रमाण कमी करण्यासाठी व वाहनांच्या वेगावर नियंत्रण ठेवण्यासाठी योग्य ठिकाणी रबरचे गतिरोधक बसवण्यात यावे, अशी एकमुखी मागणी एकता ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. याप्रसंगी मोहम्मद फयाज मोहम्मद एजाज अध्यक्ष, मुकीम शाह कलीम शाह उपाध्यक्ष, शेख अझहर शेख अफसर सचिव, राजू नेता, शेख मजहर, इम्रान खान, रेहान खान, शेख साहिल, शहजाद खान, सय्यद अनीस, शेख अयान, नसीम शाह, फारुख खान, आसिफ खान, शेख रिजवान, शेख जावेद आदींसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. एकता ग्रुपने स्पष्ट केले आहे की जर लवकरात लवकर रबर गतिरोधक बसवण्याची कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलन व उपोषण करण्यात येईल. KAYDA LIVE बातमीसाठी बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी जाकीर मिर्झा, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.